न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
आजच्या सकल ओबीसी बांधवांच्या पत्रकार परिषदेला अकोले तालुक्यातील आपण सर्वच प्रिंट मीडिया, इलेक्ट्रिक मीडिया पत्रकार येथे उपस्थित झालात, त्याबद्दल मी तालुक्यातील सकल ओबीसी समाजाच्या वतीनं तुमचं स्वागत करतो. पहिल्यांदा येथे माझ्यापूर्वी ओबीसीमधले बरेचसे त्या त्या समाजाचे प्रतिनिधी त्यांनी त्यांची मतं मांडलेली आहेत आरक्षणाविषयीची. ज्येष्ठ मंडळीसुद्धा इथे भरपूर उपस्थित आहेत. नामोल्लेखात वेळ न घालता एकच गोष्ट मी सांगतो की आरक्षणाचा मुद्दा हा काही आज उपस्थित झालेला नाही आणि हा मुद्दा जो आहे हा काही तालुक्यातला विषय नाही. हा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्र लेवलचा आहे आणि गेली कित्येक वर्षापासून हे आरक्षणाचे प्रश्न अधूनमधून येत असतात. मराठा आरक्षणाचा विषय जेव्हा आला तेव्हा काही मूक मोर्चे निघाले आणि या सगळ्या मराठा समाजातील जे गरीब दुर्बल घटक आहेत, जे आर्थिकदृष्ट्या किंवा खरंच वंचित आहेत, अशांना सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांच्या मुलाबाळांना शिक्षण मिळालं पाहिजे. कुणबी दाखले देण्याची जी पद्धत सुरू झाली ती वंशावळ ज्यांची जुळत असेल तर त्या दृष्टीने आपल्या तालुक्यात जवळजवळ 70-75% मराठी बांधवांना कुणबी दाखले मिळाले आणि ते देण्यामध्ये आम्ही कुठे आडकाठी नाही आणली, उलट मदतच केली आहे. की गोरगरिबांची मुलं त्या समाजात सुद्धा अजूनही फार दारिद्र्याच्या ह्याच्यामध्ये असणारी कुटुंब आहेत, परंतु वंशावळ नसताना किंवा कोणतेही पुरावे नसताना केवळ दबावाला बळी पडून किंवा झुंडशाहीच्या पद्धतीने दबाव तंत्राचा वापर करून आंदोलने करून हे दाखले द्यायला लावणं किंवा आरक्षण चुकीच्या पद्धतीने मागणं याला आमचा आक्षेप आहे होता. मराठा आरक्षण मिळालं पाहिजे, कुणबी ज्यांचे आहेत त्यांना मिळालं पाहिजे, ते कमी पडत असेल तर एकूण सध्या जातनी आरक्षण 52% आहे. STचं आरक्षण म्हणजे आदिवासींचं वेगळं आहे, SCचं मागासवर्गीयांचं वेगळं आहे, नंतर OBCचं 27 आहे, तर 27मध्ये NT ब क ड अशा 4 प्रजाती आहेत त्याच्यामध्ये. या तालुक्यामध्ये OBC समाजाचे जवळजवळ 10-12 वर्ग इथे आहेत, ते कोणते आहेत तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि NTमध्ये सुद्धा हे सगळे वर्ग या तालुक्यात आहेत. आता या 52% किंवा 27% म्हणून आदिवासींमध्ये समाविष्ट करून घ्या अशी धनगर समाजाची मागणी की ते NT मध्ये आहे, NT मध्ये. परंतु इथल्या आदिवासी समाजाच्या नेत्यांनी आणि आदिवासींनी प्रचंड विरोध त्यांना केला की तुम्ही स्वतंत्र आरक्षण मागा. अजून तरी मागासवर्गीयांमध्ये आम्हाला आरक्षण द्या अशी कोणाची मागणी आली नाही. मग मराठा आरक्षणाला किंवा इतर सगळ्या खुल्या प्रवर्गाला 10% EWS म्हणजे आर्थिकदृष्ट्या कमकुवत असं 10% आरक्षण आहे खुल्या प्रवर्गाला, त्यात सगळे येतात, म्हणजे 62 झालं. आता जर आणखीन काही बांधवांना OBC मध्ये यायचं असेल तर मग आरक्षणाचा टक्का वाढवावा लागेल. एक तर OBCचा टक्का वाढवा किंवा मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या. त्यासाठी विधिमंडळाचा कायदा पास करून लोकसभेमध्ये पार्लमेंटमध्ये स्वतंत्र कायदा करून राष्ट्रपतीचे वटहुकूम काढावा लागेल, जसं तामिळनाडूत झालं. आणि त्या दृष्टीने प्रयत्न झाला सुप्रीम कोर्टामध्ये याचिका आहे, आता क्युरेटिव्ह पिटिशन सुद्धा त्याची सुनावणी बाकी आहे. पण मध्येच काही आमच्या बांधवांनी आंदोलन सुरू केले. त्या आंदोलनामध्ये मग प्रचंड मोठमोठ्या सभा झाल्या, मोर्चे झाले, तरी आम्ही सगळे ओबीसी बांधव त्या आंदोलनाला पाठिंबा दिला. कारण आपल्याला कायम गुन्ह्यागोविंदाने एकत्रित इथं या तालुक्यात राहायचं आहे. या तालुक्यामध्ये सर्व समाज आतापर्यंत गुन्ह्यागोविंदाने राहतात. शेजारी बांधाला बांध आहे, घराला घर आहे. व्यवसायाबद्दल सुद्धा जो विषय आहे, 12 बलुतेदारांचे जे व्यवसाय आहे ते व्यवसाय इतरही समाजातले लोक करतात आणि म्हणून व्यवसाय कुणी कोणता करावा हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. परंतु या जाती सुद्धा ज्या पडल्या ना, त्या व्यवसायातून पडलेल्या आहेत. व्यवसाय त्यांचा जो होता समजा त्याप्रमाणे त्या जाती पडल्या आणि मग त्यातून चातुर्वर्ण्य आलं, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. नंतरच्या काळामध्ये कुणी कोणता व्यवसाय करतं, म्हणजे शेती व्यवसाय सगळे करतात, कपड्यांचा व्यवसाय सगळे करतात, वीटभट्ट्यांचा करतात, अनेक व्यवसाय सगळे कुणी कोणाचा स्वातंत्र्य आहे. परंतु 12 बलुतेदारांची संघटना मजबूत होण्यासाठी 12 बलुतेदारांना किंवा ओबीसींना कुणी बहुसंख्याने इतकं गृहीत धरू नये किंवा किरकोळ समजू नये, म्हणून त्यांचे त्यांचे व्यवसाय ते आहेत त्यांचे. त्याच्यामुळं बहुजनांनाही ओबीसींची गरज पडते, ओबीसी सुद्धा बहुजनच आहे. परंतु विशेषतः बाला बलुतेदारांना मी म्हणतो की त्यांना इतरांची गरज पडते त्या व्यवसायामध्ये आणि इतरांना त्यांची गरज पडते. समजा एखादा दुकान कोणाचंही असू द्या, तिथे कर्मचारी वेगवेगळे याचे असतात किंवा त्या दुकानातून खरेदी केलेला लाभार्थी जो आहे तो विशिष्ट समाजाचा नसतो. त्यामुळे तसा भेद कधी या तालुक्यात झाला नाही. आणि ती मांडणी करताना एका बैठकीमध्ये सर्वच वक्त्यांनी तशी मांडणी करतायत, आजही केली आहे.
मी का म्हणालो की असा विशिष्ट व्यवसाय असे छोटे छोटे वर्ग अजूनही करतात, हे मला सांगायचा मुद्दा असा होता की त्यांना शेतीच नाही. उदाहरणार्थ नाभिक समाजाच्या फार लोकांना शेती आहे, कुंभार समाजाच्या लोकांना सुद्धा फार, सुतार समाजाच्या लोकांना आहे शेती काही गावांमध्ये, पण थोड्या प्रमाणात आहे. शेती करणारा वर्ग इथे माळी समाज आहे, गुरव समाज आहे, मराठा समाज आहे, इतर समाजातल्या लोकांना आहे. करण्यासाठी त्यांना कोणावर तरी अवलंबून राहावं लागतं, डिपेंड राहावं लागतं. आणि म्हणून इतकी समाज रचना या तालुक्यातली घनिष्ठ आहे ती. म्हणून मी म्हटलं बा आमचे लोक हे करतात ते करतात, परंतु कोणाला हे देऊ नका ते देऊ नका किंवा कोणी कोणावर बहिष्कार टाका असं वक्तव्य कुठे मी केलेलं नाही. हा पहिला खुलासा कोतुळच्या बैठकीमध्ये. त्याच्यामुळं आणखीन काय मुद्दे पुढे आले. आता सध्या सर्वे चालू आहे. सर्वे जो चालू आहे त्या सर्वेमध्ये जो मराठा आरक्षणासाठी जो आयोग नेमलेला आहे त्या आयोगाने शासनाने काही प्रश्नावली तयार केली. त्यात अनेक प्रश्न आहे, 150 अतिशय किचकट प्रश्न येते की सामान्य गरीब माणसं त्याचे उत्तर देऊ शकत नाही असे ते प्रश्न आहेत. तुमच्या घरातील सदस्य शौचास कुठे जातात हा एक प्रश्न आहे आणि मग उत्तर काय असेल त्या माणसाने तिथलं द्यायचं. अनेक प्रश्न आहेत, मी बाकीचं काही सांगत नाही, फक्त ऑब्जेक्शनेबल. परंतु माझ्यावर जे काही टीका झाली त्या स्त्रियांविषयीचं एकच आली. 116वा प्रश्न असा आहे की तुमच्या समाजात विधवा स्त्रियांना मंगळसूत्र घालण्याची अनुमती आहे काय, आणि तुमच्या समाजात विधवा स्त्रियांना कपाळाला कुंकू लावण्याची अनुमती आहे काय, तुमच्या समाजात विधवा स्त्रियांनी डोक्यावर पदर घेतला पाहिजे अशी बंधन आहे का? हा प्रश्न आहे, हा सरकारचा प्रश्न आहे, आमचा नाही. उत्तर त्यांनी द्यायचे. कुणी प्रश्न विचारणारा हा सरकारी कर्मचारी, सरकारने करून दिला प्रश्नांना आणि उत्तर त्या त्या लोकांनी द्यायचे आहे. असा तो उल्लेख झालेला आहे माझ्या बोलण्यातून. त्याचा विपर्यास केला गेला. म्हणजे व्यवसायांमध्ये मी जे बोललो त्याचा विपर्यास केला आणि याच्यात जे बोललो त्याचा विपर्यास केला की महिलांविषयी मी अपशब्द वापरले. मी कुठलाही मराठा समाजाविषयी कुठलाही अपशब्द वापरलेला नाही, आजही वापरणार नाही, पुढे वापरणार नाही. महिलांविषयी वापरला नाही, तशी माझी संस्कृती नाही. जे काय चाललंय हे भांडण जे आहे आमचं, हे भांडण सरकारशी आहे की तुमचं आरक्षण जे मागताय ते आरक्षण, आमचं आरक्षण जे आहे या आरक्षणाचा टक्का वाढवा आणि मग त्यांना याच्यातून आरक्षण द्या. पण सरलाट सर्वांना आरक्षण, सरसगट आरक्षण द्या आणि ती ओबीसीतूनच द्या, अशी मागणी जेव्हा जरांगे पाटलांची आली आणि मग तिथून पुढं आम्ही त्या आंदोलनाला पाठिंबा दिलेले, आम्ही ओबीसीचे लोक प्रमोद आम्ही असं कायम एकमेकात राहणारी माणसं आहोत. आम्ही त्यातून काढता पाय घेतला की तुम्ही आमच्या ताटावर जर हिसकावून घ्यायला आले असतील तर मग आमचा त्या आंदोलनाला पाठिंबा नाही. चुकीच्या पद्धतीने ते सगळं भरकटतंय म्हणून छगन भुजबळ साहेबांनी संपूर्ण राज्यात ती भूमिका घेतली, ओबीसीच्या सर्व नेत्यांनी ती भूमिका घेतली. एकट्या भुजबळ साहेबांनीच नाही तर अनेक ओबीसीचे नेते आहेत त्यांनी तीच भूमिका घेतलेली आहे.
जी भूमिका वरून आली ती जिल्ह्यातले आणि तालुक्यातले आम्ही लोकांपुढे मांडतो, याच्यापेक्षा वेगळं काही मांडत नाही. आणि मग नको ते आरोप सुरू झाले. भुजबळ साहेबांना सुद्धा नको ते गंभीर आरोप सुरू झाले. त्यांना अतिशय अश्लील भाषेमध्ये टीका टिप्पण्या झाल्या. मी जरांगे पाटलांचं नाव घेण्या इतका मोठा नाही, ठीक आहे, त्या माणसाने एक मराठा समाजाविषयी, एक छोट्या वर्गाविषयी मोठं आंदोलन उभं केलं. समाज त्यांच्यात आकर्षित झाला, म्हणजे काहीतरी त्यांच्याकडे गुण आहे. त्यामुळे मी त्यांच्याविषयी अनादर व्यक्त करत नाही. मी एकेरी भाषेत जरी त्यांच्याविषयी बोललो असेल तरी मला त्यांच्याविषयी आदर आहे. तो एक शब्द. आणि भुजबळ साहेबांविषयी जे बोलणारे लोक आहेत ते सुद्धा भुजबळ साहेबांनी इतके मोठे नाही, त्यांचं सुद्धा फार मोठं योगदान समाजासाठी आणि राज्यासाठी आहे. म्हणून भुजबळ साहेबांविषयी सुद्धा कुणी काही बोलू नका. आम्ही काही कुणाविषयी बोलणार नाही, आम्ही काही चुकीचं बोललेलो नाही. आरक्षणाचा टक्का जो आहे तो फक्त वाढून द्यावा. आणि याच्यामध्ये आमचं जे संघटन चालू आहे ओबीसीचं, हे ओबीसीचं संघटन आम्ही जर करू लागलो तर तो आमचा अधिकार आहे ना. म्हणून मी का बोललो की आतापर्यंत तालुक्यात गेली 40 वर्ष मी संस्थात्मक काम केलं, रचनात्मक काम केलं, पक्षीय काम केलं, निवडणुकांचं काम केलं, सहकारी कारखानदारीत काम केलं, पाटपाण्याच्या प्रश्नावर काम केलं, हे जनतेला माहीत आहे आणि ते ते मान्य करतात. परंतु काही मित्रांनी मला असं सांगितलं की तुम्ही ओबीसीची भूमिका घेतात कशाला, नंतर इतर लोक काम करत नाही का? माझं म्हणणं ते करतात सगळे. मी कोणाविषयी अपशब्द वापरलेला नाही. एका मित्रांनी जर सांगितलं कुणीतरी बूट काढला म्हणे साहेबांनी, अजिबात नाही. बूट ज्यांच्यावर काढला होता सगळ्या तालुक्याला माहिती आहे. मी उलट ते मध्ये पडून ते भांडण सोडवला माणूस आहे. काही जण म्हणतात यांना लग्नाला बोलू नका, म्हणजे मी मराठा द्वेषी आहे, मराठा विरोधक आहे, असं खलनायकी पात्र माझं उभं करण्याचा काहींचा प्रयत्न आहे. मी मराठा समाजाच्या विषयी मी कधी अनादर नाही मला, आम्ही एकमेकात राहिलो आहे. आणि काहींचं म्हणणं असेल की मराठा समाजाच्या मतामुळं मी संस्थांमध्ये जातो, राजकारणात जातो, ठीक आहे, मान्य आहे ना मला. मी ओबीसी जरी असलो तरी मला सगळे समाज मतदान करतात, पण तो पेनाल असतो. पेनालमध्ये सगळे एकमेकाची मतं गुंपलेली असतात, एका समाजाची मतं नसतात, सगळी गुंपलेली असतात. पेनालचं नेतृत्व आमचं ज्यांनी केलं त्यांनी जर मला सांगितलं माझ्या चेअरमननी किंवा पेनालचे नेतृत्व करणाऱ्यांनी की तुम्ही आता राजीनामा द्या, तर मी देईल ना राजीनामा. पण कुणीतरी सांगताय ज्यांचा काही संबंध नाही अशी मंडळी सांगतात म्हणून मी नाही देणार. आणि काय त्या पदांमध्ये स्वारस्य राहिले आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना, काय ओबीसींना मिळणार आहे इथे? इथे काय आमदार होणार आहे आम्ही, इथे काय खासदार होणार आहे आम्ही? आम्ही झालो तर काय बाळासाहेब कारखान्यात काही काळ होते, त्यांचे वडील काही काळ होते, काही काळ मी होतो, प्रमोद आज नगरसेवक आहे. याच्या पलीकडे काय? फार तर दूध सांगत, फार तर खरेदी विक्री सांगत, इथं काय इथं ओबीसींच्या वाट्याला? आणि म्हणून मराठा समाजाचा मी कधी अपशब्द केला नाही, वापरला नाही, करणार सुद्धा नाही इथून पुढे. आणि म्हणून जरांगे पाटलांविषयीच्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा जे बोललोय त्याच्याबद्दल ते शब्द मी मागे घेतो. मी पुन्हा असं कधी काही बोलणार नाही. त्यामुळं मराठा समाजात त्यांना मानणारे जे कोणी असतील, कारण छत्रपतींचा वारसा आम्ही मानतो ना, शिवछत्रपतींचा वारसा आम्ही मानतो. छत्रपतींनी सुद्धा 12 बलुतेदारांना सर्व छोट्या छोट्या वर्गांना नेऊन स्वराज्य निर्माण केलंय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली, त्या घटनेप्रमाणे कामकाज चालू आहे. हे जे आरक्षणाचं जे आहे ते घटनेप्रमाणे आहे. छोट्या वर्गांना, छोट्या छोट्या वर्गांना जे आरक्षण दिलं पाहिजे, डॉक्टर बाबासाहेबांनी ती घटना लिहिली. आणि तुम्ही ज्या मागण्या चुकीच्या कायद्याला धरून करत नाही, त्या सगळ्या तुम्ही झुंडशाहीचा वापर करून कायदे तुम्ही जे करताय, रात्रीतून काहीतरी GR काढताय, रात्रीतून काहीतरी देतात, सरकार ते पाहिजे, आम्हाला त्याच्यावर काही बोलायचं नाही. परंतु ओबीसीला न दुखावता, त्यांचा ओबीसींचा धक्का न लावता तुम्ही खुशाल काय करायचे ते करा, एवढं आमचं म्हणणं आहे. आणि कालच CM एक बोलले तर डेप्युटेशन दुसरं बोलतात, आणखीन तिसऱ्याने ते तिसरंच बोलतात. का मीच बोलत नाही, राज्यातले लोक बोलतात. ही भूमिका सर्व जाहीर आहे, ही भूमिका मी मांडतो. आणि ओबीसीचं संघटन पर्यायाने 3 तारखेला नगरला मोर्चा आहे मोठा, ते करण्यासाठी आम्ही काही 4-5 बैठका घेतल्या. एवढं सगळं झालं. काल दिवसभर वादळ चालू होतं व्हॉट्सअपला वगैरे, मला काही शिवीगाळ केली माझ्या एका मित्राने. शिवीगाळ करण्यासाठी त्यांना कोणावर तरी अवलंबून राहावं लागतं, डिपेंड राहावं लागतं. आणि म्हणून इतकी समाज रचना या तालुक्यातली घनिष्ठ आहे ती. म्हणून मी म्हणलो बा आमचे लोक हे करतात ते करतात, परंतु कोणाला हे देऊ नका ते देऊ नका किंवा कोणी कोणावर बहिष्कार टाका असं वक्तव्य कुठे मी केलेलं नाही. हा पहिला खुलासा कोथरूडच्या बैठकीमध्ये. त्याच्यामुळं आणखीन काय मुद्दे पुढे आले. आता सध्या सर्वे चालू आहे. सर्वे जो चालू आहे त्या सर्वेमध्ये जो मराठा आरक्षणासाठी जो आयोग नेमलेला आहे त्या आयोगाने शासनाने काही प्रश्नावली तयार केली. त्यात अनेक प्रश्न आहे, 150 अतिशय किचकट प्रश्न आहेत की सामान्य गरीब माणसं त्याचे उत्तर देऊ शकत नाही असे ते प्रश्न आहेत. तुमच्या घरातील सदस्य शौचास कुठे जातात हा एक प्रश्न आहे. आणि मग उत्तर काय असेल त्या माणसाने तिथलं द्यायचं. अनेक प्रश्न आहेत, मी बाकीचं काही सांगत नाही, फक्त ऑब्जेक्शनेबल. परंतु माझ्यावर जे काही टीका झाली त्या स्त्रियांविषयीचं एक झाली. 116 प्रश्न असा आहे की तुमच्या समाजात विधवा स्त्रियांना मंगळसूत्र घालण्याची अनुमती आहे काय, आणि तुमच्या समाजात विधवा स्त्रियांना कपाळाला कुंकू लावण्याची अनुमती आहे काय, तुमच्या समाजात विवाहित स्त्रियांनी डोक्यावर पदर घेतला पाहिजे अशी बंधन आहे का? हा प्रश्न आहे, हा सरकारचा प्रश्न आहे, आमचा नाही. उत्तर त्यांनी द्यायचे. कुणी प्रश्न विचारणारा हा सरकारी कर्मचारी, सरकारने करून दिला प्रश्नाला आणि उत्तर त्या त्या लोकांनी द्यायचे आहे, असा तो उल्लेख झालेला आहे माझ्या बोलण्यातून. त्याचा विपर्यास केला गेला. म्हणजे व्यवसायांमध्ये मी जे बोललो त्याचा विपर्यास केला आणि याच्यात जे बोललो त्याचा विपर्यास केला की महिलांविषयी मी अपशब्द वापरले. मी कुठलाही मराठा समाजाविषयी कुठलाही अपशब्द वापरलेला नाही, आजही वापरणार नाही, पुढे वापरणार नाही. महिलांविषयी वापरला नाही, तशी माझी संस्कृती नाही. जे काय चाललंय हे भांडण जे आहे आमचं, हे भांडण सरकारशी आहे की तुमचं आरक्षण जे मागताय ते आरक्षण, आमचं आरक्षण जे आहे या आरक्षणाचा टक्का वाढवा आणि मग त्यांना याच्यातून आरक्षण द्या. पण सरलाट सर्वांना आरक्षण सरसगट सर सगट आरक्षण द्या आणि ती ओबीसीतूनच द्या, अशी मागणी जेव्हा जरांगे पाटलांची आली आणि मग तिथून पुढं आम्ही त्या आंदोलनाला पाठिंबा दिलेले, आम्ही ओबीसीचे लोक प्रमोद आम्ही असून कायम एकमेकात राहणारी माणसं आहोत. आम्ही त्यातून काढता पाय घेतला की तुम्ही आमच्या ताटावर जर हिसकावून घ्यायला आले असतील तर मग आमचा त्या आंदोलनाला पाठिंबा नाही. चुकीच्या पद्धतीने ते सगळं भरकटतंय म्हणून छगन भुजबळ साहेबांनी संपूर्ण राज्यात ती भूमिका घेतली, ओबीसीच्या सर्व नेत्यांनी ती भूमिका घेतली. एकट्या भुजबळ साहेबांनीच नाही तर अनेक ओबीसीचे नेते आहेत त्यांनी तीच भूमिका घेतलेली आहे. जी भूमिका वरून आली तीच जिल्ह्यातले आणि तालुक्यातले आम्ही लोकांपुढे मांडतो, याच्यापेक्षा वेगळं काही मांडत नाही. आणि मग नको ते आरोप सुरू झाले. भुजबळ साहेबांना सुद्धा नको ते गंभीर आरोप सुरू झाले. त्यांना अतिशय अश्लील भाषेमध्ये टीका टिप्पण्या झाल्या. मी जरांगे पाटलांचं नाव घेण्या इतका मोठा नाही, ठीक आहे, त्या माणसाने एक मराठा समाजाविषयी, एक छोट्या वर्गाविषयी मोठं आंदोलन उभं केलं, समाज त्यांच्यात आकर्षित झाला, म्हणजे काहीतरी त्यांच्याकडे गुण आहे. त्यामुळे मी त्यांच्याविषयी अनादर व्यक्त करत नाही. मी एकेरी भाषेत जरी त्यांच्याविषयी बोललो असेल तरी मला त्यांच्याविषयी आदर आहे. तो एक शब्द. आणि भुजबळ साहेबांविषयी जे बोलणारे लोक आहेत ते सुद्धा भुजबळ साहेबांनी इतके मोठे नाही, त्यांचं सुद्धा फार मोठं योगदान समाजासाठी आणि राज्यासाठी आहे. म्हणून भुजबळ साहेबांविषयी सुद्धा कुणी काही बोलू नका. आम्ही काही कुणाविषयी बोलणार नाही, आम्ही काही चुकीचं बोललेलं नाही. आरक्षणाचा टक्का जो आहे तो फक्त वाढून द्यावा. आणि याच्यामध्ये आमचं जे संघटन चालू आहे ओबीसीचं, हे ओबीसीचं संघटन आम्ही जर करू लागलो तर तो आमचा अधिकार आहे ना. म्हणून मी काय बोललो की आतापर्यंत तालुक्यात गेली 40 वर्ष मी संस्थात्मक काम केलं, रचनात्मक काम केलं, पक्षीय काम केलं, निवडणुकांचं काम केलं, सहकारी कारखानदारीत काम केलं, पाटपाण्याच्या प्रश्नावर काम केलं, हे जनतेला माहीत आहे आणि ते ते मान्य करतात. परंतु काही मित्रांनी मला असं सांगितलं की तुम्ही ओबीसीची भूमिका घेतात कशाला, नंतर इतर लोक काम करत नाही का? माझं म्हणणे ते करतात सगळे, मी कोणाविषयी अपशब्द वापरलेला नाही. एका मित्रांनी जर सांगितलं कोणीतरी बूट काढला म्हणे साहेबांनी, अजिबात नाही. बूट ज्यांच्यावर काढला होता सगळ्या तालुक्याला माहिती आहे. मी उलट ते मध्ये पडून ते भांडण सोडवला माणूस आहे. काही जण म्हणतात यांना लग्नाला बोलू नका, म्हणजे मी मराठा द्वेषी आहे, मराठा विरोधक आहे, असं खलनायकी पात्र माझं उभं करण्याचा काहींचा प्रयत्न आहे. मी मराठा समाजाच्या विषयी मी कधी अनादर नाही मला, आम्ही एकमेकात राहिलो आहे. आणि काहींचं म्हणणं असेल की मराठा समाजाच्या मतामुळं मी संस्थांमध्ये जातो, राजकारणात जातो, ठीक आहे, मान्य आहे ना मला. मी ओबीसी जरी असलो तरी मला सगळे समाज मतदान करतात, पण तो पेनाल असतो. पेनालमध्ये सगळे एकमेकाची मतं गुंपलेली असतात, एका समाजाची मतं नसतात, सगळी गुंपलेली असतात. पेनालचं नेतृत्व आमचं ज्यांनी केलं त्यांनी जर मला सांगितलं माझ्या चेअरमननी किंवा पेनालचं नेतृत्व करणाऱ्यांनी की तुम्ही आता राजीनामा द्या, तर मी देईल ना राजीनामा. पण कुणीतरी सांगताय ज्यांचा काही संबंध नाही अशी मंडळी सांगतात म्हणून मी नाही देणार. आणि काय त्या पदांमध्ये स्वारस्य राहिले आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना, काय ओबीसींना मिळणार आहे इथे?
इथे काय आमदार होणार आहे आम्ही, इथे काय खासदार होणार आहे आम्ही? आम्ही झालो तर काय बाळासाहेब कारखान्यात काही काळ होते, त्यांचे वडील काही काळ होते, काही काळ मी होतो, प्रमोद आज नगरसेवक आहे. याच्या पलीकडे काय? फार तर दूध सांगत, फार तर खरेदी विक्री सांगत, इथं काय आहे इथं ओबीसीच्या वाट्याला? आणि म्हणून मराठा समाजाचा मी कधी अपशब्द केला नाही, वापरला नाही, करणार सुद्धा नाही इथून पुढे. आणि म्हणून जरांगे पाटलांविषयीच्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा जे बोललोय त्याच्याबद्दल ते शब्द मी मागे घेतो. मी पुन्हा असं कधी काही बोलणार नाही. त्यामुळं मराठा समाजात त्यांना मानणारे जे कोणी असतील, कारण छत्रपतींनीचा वारसा आम्ही मानतो ना, शिवछत्रपतींचा वारसा आम्ही मानतो. छत्रपतींनी सुद्धा 12 बलुतेदारांना, सर्व छोट्या छोट्या वर्गांना नेऊन स्वराज्य निर्माण केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली, त्या घटनेप्रमाणे कामकाज चालू आहे. हे जे आरक्षणाचं जे आहे ते घटनेप्रमाणे आहे. छोट्या वर्गांना, छोट्या छोट्या वर्गांना जे आरक्षण दिलं पाहिजे, डॉक्टर बाबासाहेबांनी ती घटना लिहिली. आणि तुम्ही ज्या मागण्या चुकीच्या कायद्याला धरून करत नाही, त्या सगळ्या तुम्ही झुंडशाहीचा वापर करून कायदे तुम्ही जे करताय, रात्रीतून काहीतरी GR काढताय, रात्रीतून काहीतरी देतात, सरकार ते पाहिजे, आम्हाला त्याच्यावर काही बोलायचं नाही. परंतु ओबीसीला न दुखावता, त्यांचा ओबीसींचा धक्का न लावता तुम्ही खुशाल काय करायचे ते करा, एवढं आमचं म्हणणं आहे. आणि कालच CM एक बोलले तर डेप्युटेशन दुसरं बोलतात, आणखीन तिसऱ्याने ते तिसरंच बोलतात. का मीच बोलत नाही, राज्यातले लोक बोलतात. ही भूमिका सर्व जाहीर आहे, ही भूमिका मी मांडतो. आणि ओबीसीचं संघटन पर्यायाने 3 तारखेला नगरला मोर्चा आहे मोठा, ते करण्यासाठी आम्ही काही 4-5 बैठका घेतल्या. एवढं सगळं झालं. काल दिवसभर वादळ चालू होतं, व्हॉट्सअपला वगैरे मला काही शिवीगाळ केली, माझ्या एका मित्राने शिवीगाळ केली, मित्रच म्हणतो मी त्याला, त्याच्याबद्दलची कीव करावीशी वाटते की आपली अशी महाराष्ट्रात भांडणं लावून राहिले, दंगली घडून राहिले. भुजबळ साहेबांना आरोप झाले, भुजबळ साहेबांनी कोणती दंगल घडवून दिली? दंगली तिथे झाल्या, तिथं जाळपोळ झाली, दगडफेक झाल्या, घरं जाळले. भुजबळ साहेबांनी कुठं दंगलीला फूस दिली, कुठं? त्यांच्यावर तो आरोप होतोय आणि माझ्याविषयी तेच चाललंय. हे समाजामध्ये भांडणं लावून राहिले, गावागावात भांडणं लावून राहिले. आम्ही एकत्र राहतो, यांनाच काय वय उठले, मला एकट्याला काय उठलेलं नाही. हे धोरण वरपासून आहे. माझ्या गोरगरीब ओबीसी बांधवांच्या ताटातलं जर कोणी हिसकून घेत असेल तर मग आम्ही कसं काय? आमचा पाठिंबा एक विशेष स्टेपपर्यंत होता ना. आम्ही आजही कोणाला कुणबी दाखले मिळत असतील पुरावे वंशावळ तर तुम्ही काढा ना, आमचं काय तिचा विरोध नाहीये काही. आमचा विरोध पूर्वी नव्हता ना आताही नाही. आरक्षणाचा टक्का वाढवा, अजूनही आरक्षण घ्या, परंतु गोरगरीब आदिवासी जे वंचित आहेत, जे कायमच पडद्यामागे राहिलेत, त्यांना कुठेतरी न्याय द्या आणि त्यांना प्रतिष्ठा द्या. ओबीसी वर्गाला जी प्रतिष्ठा इथे नाहीये, हे डायरेक्ट बोलतो मी, मी नेतृत्वाचं बोलत नाही, पूर्वीचं नेतृत्व कोण आताचं कोण, परंतु माझ्या ओबीसी बांधवांना जी प्रतिष्ठा पाहिजे ती प्रतिष्ठा पाहिजे, म्हणून ओबीसी संघटित करण्याचं काम आम्ही सगळे करतोय. म्हणून आता आम्ही काही गावांच्या आमच्या मिटिंगा झाल्या, आजही मिटिंग आहे, आजही 2 गावची मिटिंग आहे, उद्या 2 गावची मिटिंग आहे, परवा पुन्हा गावामध्ये हे काढू आणि मोठ्या संख्येने नगरला आम्ही जाणार आहोत. इथं फक्त माझी एक विनंती आहे की जसं आम्ही इथे शब्द मागे घेतो, दिलगिरी व्यक्त करतो. मराठा समाजाच्या माझ्या गोरगरीब बांधवांच्या भावना जर दुखावल्या असतील, मला काही फोन आलेत काल आणि आज आलेत की फक्त ते प्रेसमध्ये बोलले तेवढेच काय ते नाही आहेत. माझ्या मानणारे अजूनही लोक आहेत, ते म्हणतात लग्नाला जाऊन हे बोलू नका. तुम्ही कोण सांगणार? ज्याचं लग्न असेल त्याचा फोन आला निमंत्रण तुम्ही जाणार ना, मला कोण अडवील? असं नाही या तालुक्यामध्ये, या गावात जाऊ नका त्या गावात येऊन देणार नाही अशी भूमिका आहे इथं. असं नाही चालणार इथं. तालुक्यातलं वातावरण तुम्ही बिघडून राहिलेत, आम्ही बिघडवत नाही. आम्ही एकमेकामध्ये मिसळले लोक आहोत. आम्ही लग्नाला जाणार, मग तिथं आवेला जाणार, आम्ही कुठल्या गावात जाणार, तिथला काही प्रश्न असेल एकमेकाचा सुखदुःखात राहणार. नुसत्यात ओबीसींचा नाही, इतरही समाजातला यापूर्वी सुद्धा माझी प्रतिमा अशी नाही आहे. मी काय विशीच्या जात जमातीत बांधलेला माणूस नाहीये.
बांधव बांधव आम्ही सगळे.
सगळे बांधव आहे आम्ही सगळे. त्यांचे काय प्रश्न असतील तर आम्ही लगेच धावून जायला तयार आहे. त्यांचे काय असतील तर प्रश्न, लगेच काही एखादी घटना घडली, आपल्या अकोले तालुक्याची संस्कृती परंपरा ती नाहीये तसं. म्हणून मी माझ्या गोरगरीब बांधवांच्या विषयी शब्द मागे घेतो, दिलगिरी व्यक्त करतो. परंतु तुम्ही ज्यांनी शिवीगाळ केली, ज्या माणसाने मला शिवीगाळ केली त्यांचा निषेध करणार आहात की नाही, असा फक्त एवढा माझा सवाल त्या कालच्या प्रेसवाल्या कॉन्फरन्सचा. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जे जे माझ्यावर बोलले, माझा निषेध केला, निषेधाने भोकं पडत नाही आणि शिव्याने भोकं पडत नाही. फक्त वाईट एवढंच वाटतं की काय असेल ते समोरासमोर येऊन चर्चा करा. आईबाप माझी हयात नाही त्यांच्यावर तुम्ही टीका करता आई बहिणीच्या नावावर, ही संस्कृती आहे का? आणि म्हणून काल एका सुद्धा मी ऐकलं काहींची भाषणं, काहींची नाही ऐकली. मला गर्व नाही कुठल्या गोष्टीचा, मी एक सामान्य माणूस आहे, मी फार मोठा माणूस नाही. आणि म्हणून मी त्यांना हेच सांगतो की जसं तुम्ही माझ्यावर पाट्याच्या पाट्या बोलले, तसं ज्या माणसाने शिवीगाळ केली ती क्लिप अख्ख्या तालुक्यात राज्यात व्हायरल झाली, त्याचं तुम्ही काय करणार हो एवढं सांगा ना तुम्ही. आता माझे पोरं रात्रीपासून मी काल दुपारपासून आवरतोय, जसे व्हॉट्सअप ग्रुप झाले सुरू, हे सगळे पोरं काल दुपारपासून मी शांत केलेत. दुपारपासून याच्याकडे जाऊ का त्याच्याकडे जाऊ का, याचा फोन द्या त्याचा फोन द्या. माझे पोरं म्हणजे फक्त काय माझे नातेवाईक नाही, सगळे बारा बलुतेदारचे पोरं. आणि मराठा समाजातले सुद्धा काही फोन आले मला, त्यांच्या समाजातले काही सामान्य लोक जे आहेत त्यांना मी काही असं हीन समजत नाही, ते त्यांना प्रतिष्ठा आहे, ओबीसीला सुद्धा प्रतिष्ठा आहे, त्यांनाही प्रतिष्ठा आहे.
ते पण बरोबर, ते पण बरोबर.
परंतु तालुक्यातल्या मग या लोकांनी किंवा मी काय चुकीचं बोललो, काय चुकीचं मानतो, ओबीसीचं संघटन करतो म्हणजे काय गुन्हा करतो का? उलट दुप्पट वेगाने आम्ही कामाला लागलो. रात्री आमची माळीगाव गुरुवाची बैठक प्रचंड मोठी 300-400 लोकांची झाली. आज एक कुंभेफळ रेडो तांबोळ प्रचंड ती बैठक होणार. आम्ही वाईट बोलणार नाही, कोणावर टीका करणार नाही, टिपण्या करणार नाही. आम्ही फक्त 3 तारखेला ओबीसी जास्तीत जास्त संख्येने नगरला न्या. आणि जे काय इथं भुजबळ साहेबांचा विषय आहे त्याला पाठिंबा द्या, एवढाच मुद्दा आहे. तालुक्यातलं भांडण नाही, आपसातला हा विषय नाही. त्यामुळं समाजामध्ये कोणी दुही पांगू नका, सगळ्यांना आपला प्रेमाने राहायचंय, व्यवहार सगळे एकत्र करायचे आहे, सगळे व्यवहार कुणी कोणावर बहिष्काराच्या भाषा आम्ही वापरल्या नाही.
चुकूनही वापरली नाही भाषा, तसं नाहीच आहे. तुम्ही वापरू नका आणि कुणी नाही, सगळं प्रेमाने गुणाभिमानाने राहू आणि आपले प्रश्न ओबीसीच्या आरक्षणाचे प्रश्न, तुमचे आरक्षणाचे प्रश्न मार्गी लावू, मराठा आरक्षणाचे बी आहे आणि ओबीसीचं आहे ते मार्गी लावू, ही भूमिका आमची आहे आणि ती भूमिका आमची त्या ठिकाणी ठेवतो. मुस्लिम समाजात सुद्धा किंवा इतर तांबोळी समाज तर ओबीसीच आहे, तांबोळी आणि हे काजी ते ओबीसीच आहे, मनियार ओबीसीच आहे, त्यांना सुद्धा याचा तोटा होणार नाही का?
धनगर समाज, मुस्लिम समाज.
ह्या ताटामध्ये जर 100 माणसांची बुंदी शिजून पातेल्यात आणली, त्याच्यात जर 100 माणसांपैकी जर 200 माणसं वाढवली तर बुंदी कमीच होईल ना ती. आणि म्हणून हा लढा आहे फक्त, याच्यापेक्षा बाकीचं काही नाहीये.
आरक्षणाचा टक्का वाढावा एवढं.
आरक्षणाचा विषय टक्का वाढवा एवढाच विषय आमचा. त्यामुळे काही लोकांनी जो चुकीचा विपर्यास केला तो काही बरोबर नाही. मला त्यांच्या प्रश्नांना उत्तर द्यायची नाही, मी त्यांच्या उंचीचा नाही, मी किरकोळ माणूस आहे बाबा, ते मोठे माणसं आहे सगळे, हा मी सामान्य माणूस आहे, मला त्यांच्या प्रश्नाची काही उत्तर द्यायची नाही.
सामान्य.
पण ज्यांनी शिवीगाळ केली त्यांचा सुद्धा तुमच्या पातळीवर तुम्ही त्याला समज देण्याचा बंदोबस्त करा. म्हणून मी आजच्या दिवस माझ्या पोरांना सगळ्यांना सांगितले, रात्री म्हणले होते बा कचेरीत जायचं, निवेदन द्यायचं, केस करायची, मला काही करायचं नाही. मी माझ्या कार्यकर्त्यांना सांग काही करायचं नाही, वातावरण वाढवायचं नाही, आपलं वातावरण शांत करायचं आहे. म्हणून आज आपण प्रेसमोर इथं आलो आणि बोललो.
3 तारखेच्या मेळाव्याला मोठ्या संख्येने 3 तारखेला मेळावा
उद्या परवा 2 दिवस 3 तारखेच्या एल्गार मेळावा, सगळे ओबीसी बांधवांनी आता पेटून उठून ज्या ते जसं ताकदीने नगरला सगळ्यांनी अकोल्यात जमायचं, अकोल्यात तिथं रॅली काढायची, रॅली काढून मग नगरला घोषणा द्यायला जायचं.
मोठ्या संख्येने.
कोणाच्या विरोधात घोषणा द्यायच्या नाही, कुठल्या समाजाविषयी बोलायचं नाही, फक्त ओबीसी बचाव, हम सब ओबीसी एवढीच एक घोषणा द्यायची. आणि सर्व प्रश्न आरक्षण वाचवण्यासाठीचे मोर्चे आंदोलन चालूच राहतील, परंतु आता हा विषय कायदेशीर झालेला आहे. कायदेशीर याचा अर्थ हा जो काल तिथे सीएम साहेबांनी जो काही तिथे नोटीस वाजा तिथे ते पत्र दिलं यांना जरांगे पाटलांना, आणि त्याच्यानंतर त्याच्यावर हरकती मागवल्या इतरांच्या सर्व, तर ओबीसीनी त्याच्यावर हरकती नोंदवायच्या आहेत सगळ्या. तर त्या हरकती 16 तारखेपर्यंत मुदत आहे. ओबीसी कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आता इतर याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करू नका. त्या हरकतीचा जो फॉर्मेट आहे तो फॉर्मेट आपल्याकडे आहे, तर त्याचं काम उद्या परवापासून आपण सुरू करू. 3 तारखेचा एल्गार मेळाव्यानंतर 4 तारखेला आपण पुन्हा इथे बसू आणि त्या ऑनलाईन हरकती आहे. परंतु ऑनलाईनचा एक धोका असा आहे की ऑनलाईनमध्ये जॅमिंगचा मोठा एक हे असतं, हां सर्व्हर डाऊन होतं आणि मग त्याचे आणि फटके बसतात.
सर्व्हर डाऊन असतं.
तसं होऊ नये म्हणून अगदी डायरेक्ट पेनने लिहून आपण ते सगळे गटेच्या गटे गावगावचे आहे ते पोस्टर टाकून देऊ. एक 5-6 तारखेच्यात हा एक विषय आहे. आणि एकच आता शेवटला खुलासा करतो, माझं वय आता 68 आहे, मला अजून एक कुठलीही सिरियस काही आजार नाही आहे.
मला काही फार प्रॉब्लेम शारीरिकही नाही, मानसिकही नाही. त्यामुळं माझं मानसिक संतुलन अजिबात काही बिघडलेलं नाही. मी शारीरिकही भक्कम आहे, माझे हातही शाबूत आहेत, माझे पायही शाबूत आहेत आणि डोकंही शाबूत आहे. मला कोणावर टीका करायची नाही, परंतु माझा प्रपंच मला सुखी आहे. मला एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, माझा सुखी संसार आहे, माझा सगळं कुटुंब माझं फार हॅपी आहे. त्यामुळे माझा शारीरिक आहे मला काही प्रॉब्लेम नाही, मानसिकही काही प्रॉब्लेम नाही. समाजासाठी जे करतो काम त्याच्यावर असं इतक्या खालच्या थराला जाऊन कृपया इथून पुढच्या काळात बोलू नये एवढी विनंती.